नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडलं वडूज या ठिकाणी आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. एक नंबर मानकरी कोण झाला? तर मित्रांनो, आजच्या मैदानात खांडजचा बाळ्या आणि त्यासोबत पळा पळाला जलवा. बाळ्या आणि जलवा एक नंबरचे मानकरी ठरले. त्याच याच मैदान मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर पळाला आणि बकासूरसोबत आज एक नवीन चेहरा होता, कोकणचा डॉन. एका नवीन चेहऱ्यासोबत आज पुन्हा एकदा बकासूर आपल्या पाहताना दिसला आणि बकासूर आणि डॉन, बक्या डॉन आणि डॉन सहा नंबरचे मानकर ठरले. मित्रांनो, उद्या असंच अजून एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते. उद्या दोन मैदान आहेत, एक विक्रम केसरी आणि दुसरं शिवतक्रार केसरी. या दोन्हीपैकी मी- कोणत्या मैदानात मित्रांनो नक्की वेगा शेवट पंचमी केसरी स वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, वेगा शेवट सर्जा पाहताना दिसेल. तर मित्रांनो, चर्चा चालू आहे की सर्जा आपल्याला शिवतक्रार केसरी मैदानातच पळताना दिसेल. त्यानंतर बिंजोडचा बेताज बादशाह मथुर, मथुर एक हजार एक उद्या पळताना दिसेल का? तर मित्रांनो, कोण म्हणतंय नाही दिसणार, तर कोण म्हणतंय दिसेल. बघूया मित्रांनो, आज संध्याकाळी विक्रम केसरी आणि शिवतक्रार केसरी दोन्ही मैदानाच्या लायलॉट काढण्यात येतील. त्यामध्ये आपल्याला समजेल मथुर पळेल का नाही. तर नक्कीच मित्रांनो, जर मथुरच्या नावाने एखादी एखादी चिठ्ठी निघाली तर आपण अपडेट देऊया. पण उद्या सज्ज आहे वेगा शेवट सर्जा. सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर अं, विठ्ठलाचा तेजा असेल, दिवाणे असेल, भुंगा असेल, हे पाहताना दिस दिसतील का? तर मित्रांनो, नक्कीच अं, तेजा आपल्याला दहा किंवा बारा तारखेला पाहताना दिसणार आहे. तर बघूया, या तिघांच्या देखील चिठ्ठी निघाल तर आपण नक्कीच आपण अपडेट देऊया. उद्याच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.